श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक विशेष माहिती आणली. ती म्हणजे काय झालं, विशेष नाही म्हणता येणार की बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे आणि बरेच जण मला मेसेज करत आहे, ग्रंथ पण मागवत आहे, परंतु त्यांना पूर्ण माहिती मिळत नाही. ते म्हणतात, ताई ग्रंथ घेण्याच्या अगोदर मला ते पाठ कसा करायचा, पारायण कसं करायचं, कोणतं करू, मोठं करू की छोटं करू, याची सर्व माहिती द्या. आता मी तर 5-6 दिवसापासून ती माहिती देऊन देऊन हे झाले. म्हटलं चला, मी त्यांना सांगितलं थांबा मी एक व्हिडिओच बनवते, तुम्ही माझी व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये नवनाथ हे जे आहे, नवनाथ भक्तिसार छोटा ग्रंथ आहे बघा, हा 9 अध्यायांचा, याची माहिती आणलेली आहे. हे पाठ कसे करायचे आणि याचे नियम काय, हे सर्व वाचन कसं करायचं आणि का करायचं, कशासाठी करायचं, ह्याची माहिती आणली. तर हा नवनाथ भक्तिसार 9 अध्यायांचा ग्रंथ आहे. 9 अध्यायामध्ये म्हणजे 900 ओवींचा ग्रंथ आहे. प्रत्येक अध्याय हा 100 ओवींचा आहे आणि हा ग्रंथ वाचायला साधारण 1.5 ते 1.75 तास लागतात. 1.5 तास तर लागतातच कमीत कमी, तर 1.5 तास लागतो. आणि नवनाथांचा मोठा ग्रंथ आहे तो 40 अध्यायांचा आहे आणि 40 अध्यायांचा ग्रंथाचा सार हे 9 अध्यायाचा ग्रंथात आहे सगळं, म्हणजे सगळं त्या 40 अध्याय ग्रंथाचा सारांश आहे हा. आणि कसं होतं बघा, आता तो जर नवनाथांचा जो 40 अध्यायाचा ग्रंथ आहे हा वाचायला 7 दिवस लागतात, 7 किंवा 9 दिवस लागतात. आणि बऱ्याच जणांकडे तेवढा वेळ नसतो. कधी कधी वेळ असला तर ती लवकर आपले 7 दिवस सापडत नाही आपल्याला. कुठे काय कोणाचे पिरियड्स येतात, कुठे कोणी येतं, कुठे जायचं असतं, असं काय काय होतं. तर त्यामुळे बरेच दिवस असे 7 दिवस मोकळे सापडत नाही आणि मग त्यामुळे काय होतं, ते लांबच जातं. ते आपल्याला ह्या महिन्यात करू, पुढच्या महिन्यात करू, पुढच्या महिन्यात करू, असं करत करत आपले कित्येक महिने निघून जातात आणि मोठा ग्रंथ वाचन होत नाही. परंतु मोठा ग्रंथ सुद्धा वाचणं खूप गरजेचं आहे. आता नवनाथांचं पारायण कधी करायला होतं बघा, आपल्याला केंद्रातून म्हणा किंवा आपल्याला कोणी पण कधी आपल्याला सल्ला देत असेल पारायणाचा, तर कशासाठी ते नवनाथ पारायण असतं. नवनाथ हे आहे, नवनाथांकडे शाबरी विद्या आहे आणि शाबरी विद्यामुळे आपले करणी बाधा असेल, भूत बाधा, प्रेत बाधा, वास्तू दोष, शारीरिक दोष, त्यानंतर म्हणजे शरीरातले आजार असेल, काहीतरी शारीरिक असेल किंवा कुठली पण बाधा असेल तुमची, कुठलीही म्हणजे कुठलीही प्रॉपर कुठली बाधा असेल तर ती बाधा ह्या नवनाथ पारायणाने जाते. किंवा कुठली पण मन इच्छा असेल की जी मन इच्छा तुमची खूप सेवा करून सुद्धा झाली नाही तर ती सेवा सुद्धा ते नवनाथ पारायण करून होत असते. तर माझी सुद्धा एक खूप मोठी इच्छा पूर्ण झाली, पण ती पूर्ण म्हणजे झाली असं पूर्ण झाली, परंतु ती पूर्ण जेव्हा माझ्या हातात पडेल ना तेव्हा मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवेल, सांगेल मी तुम्हाला ते. तर त्याचं मी सुद्धा नवनाथांचे पारायण केलेलं 3 पारायणाचं मोठ्या ग्रंथाचे, त्याचं सुद्धा मला खूप छान असा अनुभव आलेला आहे. पण तो पूर्ण माझ्या जेव्हा पदरात पडेल तेव्हा मी तुम्हाला तो सांगेल. तर असं तर असे खूप छान असा त्याचा अनुभव असतात नवनाथांचा. कुठली पण अशक्य गोष्ट शक्य करत असतात नवनाथ महाराज. आणि अशी त्यांची सेवा केल्यानंतर त्यांचे जे मोठा ग्रंथाचे नवनाथ पारायण जे आहे ना 40 अध्यायाचे, याचे जर आपण 3 पारायण जर केले ना तर आपला कुठलाही प्रश्न असेल तर सुटतो म्हणजे सुटतो. पण आता तेवढे पारायण करायला आपल्याकडे एवढा वेळ नसतो, बरोबर आहे ना. कोणी जॉबला असतं, कोणी काय कोणी काय, तर त्याच्यामुळे म्हणून आपण जर ते आपल्याला ते करायला वेळ नसेल तर आपण हा करायचा. आता बघा नवनाथांचा 40 अध्यायाचा ग्रंथ जेव्हा एक पारायण करून जेवढं पुण्य मिळतं तेवढं हे 9 वेळा वाचून पुण्य मिळत असतं. म्हणजे हे 9 वेळा वाचल्यानंतर जेवढं मिळतं तेवढं एक वेळा मोठा वाचल्याने मिळतं. म्हणून असंच असतं की जेव्हा आपल्याला 3 पारायण करायला सांगताना मोठे आणि ते करायला नाही जमत तर म्हणून आपल्याला हे 36 पाठ करायला सांगत असतात. बऱ्याच वेळा आपण प्रश्न उत्तराच्या माध्यमातून पण नवनाथांचे 36 पाठ करा, नवनाथाचे 36 पाठ करा, का की मोठे 3 करायला जमत नाही. आणि मोठे 3 आणि जर आपल्याला हे 36 सांगितले आणि नाही जर आपल्याला ते जर करायला हे वेळ असेल तर आपण ते केले तरी तुमचं जे काही ज्या कामासाठी असेल तर ते होत असतं. आता बऱ्याच वेळा काय होतं बघा, बऱ्याच वेळा काय होतं की पारायण करायचं, पाठ करायचे, मग नियम सांगा ताई. नियमात तर आपल्याला खूप मोठं टेन्शन असतं, खाण्यापिण्याचं तर खूप टेन्शन असतं. खाण्यापिण्याचं टेन्शन घेण्यापेक्षा आपण सेवेमध्ये अगदी मनापासून सेवा करा. एक वेळ तुमचा खाण्यापिण्याचा नियम तुमचा नाही झाला, समजा एखाद्या वेळेस नाही झाला तर काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही मनापासून सेवा केली पाहिजे, मनापासून वाचन केलं पाहिजे, मनापासून स्वतःहून वाचनाची किंवा पारायण करण्याची आपली तयारी पाहिजे. नाही तर काय होतं मग दुसरे म्हणताय आपल्या मागे लागताय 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 म्हणून आपण करतोय, सगळे नियम पाळतोय, पण ते दुसऱ्यासाठी, दुसरे मागे लागतात, आई मागे लागते, बहीण मागे लागते, भाऊ मागे लागतो किंवा आपले मिस्टर मागे लागतात किंवा सासू मागे लागते किंवा आपले सून मागे लागते, असं काहीतरी असतं आपल्या घरात कोणतरी मागे लागतं म्हणून आपल्याला ते करायचं आहे. तर असं केलं तर मग काय होतं, आपली ती सेवा लागू होत नाही, कारण की आपण स्वतःच्या मनापासून करत नाही, ते खूप आपल्याला म्हणताय म्हणून आपण करतोय. तर आणि किंवा कसं असतं तेव्हा आपण सगळे नियम पण पाळतो, त्यांच्या धाकाने पण पाळतो किंवा नियम पण पाळतो, पण मनापासून करत नाही, वाचतोय म्हणून वाचतोय, तर मग त्याचा उपयोग नाही. पण हेच जर तुम्ही कुठले पारायण कराल त्यातला एखादा नियम जरी तुमच्याकडनं नाही पाळणं झाला तरी चालेल, पण वाचन असेल, कुठली सेवा असेल, अगदी मनापासून अंतःकरणापासून करायची. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगते, सेवा कुठली पण मनापासून अंतःकरणापासून श्रद्धेने करायची. मग एखाद्या वेळेस तुमचा एखादा नियम जरी चुकला त्याच्यासाठी आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचन आहे, म्हणजे चुकला तर ठीक आहे, जाणून बुजून तुम्ही चुकवला तर मग नाही. आता उदाहरणार्थ एक परायणाचं आपल्याला जे काही महत्वाचे ते पाळायचे, परायण आपल्याला शक्यतो टाळायचंच. आता परायण समजा म्हणजे काय दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, दुसऱ्याचा पैशाने खर्च, दुसऱ्याने पैशाने विकत घेतलेल्या वस्तू आपण खायच्या नाही, अन्न कुठलंही खायचं नाही. आपण स्वतःच्या पैशाने विकत घेऊन आपण स्वतः खाऊ शकतो किंवा आपल्या घरचं, त्याला आपण स्वतःचे पैसे खर्च करून किंवा आपण स्वतःच्या घरचं खाल्लं त्याला परान्न म्हणत नाही. तर असं खायचं. आणि नियम फक्त काय याचे बघा, जेव्हा आपण वाचायला बसतो पूर्वेला तोंड करून बसायचं वाचायला किंवा उत्तरेला तोंड करून बसायचं. पाठ ग्रंथ हा हातात घेऊन वाचायचा नाही, पाटावर ठेवून वाचा. दुसरी गोष्ट, काळं काही घालू नका, कपाळाला कुंकू लावा किंवा गंध लावा, टिकली लावू नका. पुरुष असेल तर त्यांनी अष्टगंध लावा. आणि त्यानंतर आणखी झोपण्याचं पण काही हे नाही, झोपण्याचं आपण खाली चटाईवर झोपायचं आहे. परंतु आता बघा, मला आता बऱ्याच जणांनी असं केलं, म्हणजे हा पण हे झालं, मला कॉल केला बऱ्याच महिलांनी, अगदी मला वाटतं 4 ते 5 महिलांचं झालंय बोलणं की ताई तुम्ही म्हणता, म्हणजे आम्ही म्हणतो, म्हणजे आता हे काही व्हिडिओ बघितलाय त्यांनी, तर तसं असतं, नवनाथ असेल, गुरुचरित्र असेल, तर हे पारायण केलं तर आपल्याला गादीवर झोपायचं नसतं. परंतु आता वयामानानुसार होत नाही. आता जरा वयामानानुसार खाली झोपलं तर कडक लागलं ते पाठ दुखते, कंबर दुखतं, तर असा त्रास होतो. म्हणून मग त्यांनी तो नियम नाही पाळायचा. मग आता आपल्याला आपल्या शरीराला त्रास होतोय ना, तो आपण नाही पाळायचा. तो आपण स्वामींना किंवा नवनाथाचं पारायण करत असेल त्यांना माफी मागून घ्यायची आणि सांगायचं का महाराज हा नियम माझ्याकडनं पाळणं होणार नाही, पण मी बाकीचे पाळेन. आता कारण की मी जर हे केलं तर मला दुसऱ्या दिवशी वाचता येणार नाही किंवा मी आजारी पडेल, माझं कंबर दुखतं, मला कडक जागेवर झोपता येत नाही, असं जे काय असेल तर ते तुम्ही महाराजांना तशी मनापासून विनंती करून सांगायचं, तर ते तुमची नक्कीच ती विनंती स्वीकारतात आणि मग तुम्ही बाकीचे नियम पाळू शकता. फक्त म्हणजे बऱ्याच जणांना मी म्हणते ना की आता तुम्ही सांगा, 40 एक वय झालं की 40 एक वयानंतर बऱ्याच जणांना हा झोपण्याचा आहे ना हा नियम पाळता येत नाही. कारण की महिलांना तर जास्त करून महिलांचे कंबर, मणके काय काय दुखत असतं, बरोबर आहे ना. प्रेग्नन्सीमध्ये किंवा डिलिव्हरीमध्ये हा त्रास बऱ्याच महिलांना लागलेला असतो आणि त्यामुळे काय होतं, कडक जागेवर झोपलं की कंबर वगैरे दुखत असतं, म्हणून मग त्यांना ते पाळायला नाही होत. आता आपण किती सांगितलं, मी तर सांगत असते त्याच्यावर ब्लँकेट टाका, हे टाका, ते टाका, पण शेवटी गादीची सर येत नाही ना, म्हणून मग ते होतं. तर ठीक आहे, तुम्ही जी गादी मग असं करायचं, जी गादी आपण याला घेतोय, शक्यतो नाहीच, पण जी गादी आपण रोज झोपायला घेतोय ना, म्हणजे पती पत्नी ज्या गादीवर झोपताना ती गादी नाही घ्यायची, मग दुसरी गादी असेल तुमच्याकडे तर ते घ्या. कारण की कसं आहे, ती सुचिरभूत नसते ती गादी, का आपण धुणार नाही, धुवू शकत नाही वगैरे, म्हणून असं करायचं नाही, तर ते तेवढं तरी पाळायचं. आणि झालं आता दुसरा नियम झाला, आता ते हे करायचं आपल्याला, ब्रह्मचर्य पाळायचं आहे 7 दिवस, किंवा ज्यावेळेस तुम्ही हे वाचाल, ज्या दिवशी हे वाचाल त्या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचे. आणि जर मोठं वाचलं तर 7 दिवस. आता तुम्ही ज्या दिवशी वाचाल, रोज वाचलं तर जेवढे दिवस वाचाल तेवढे दिवस पाळायचे. आणि जर तुम्ही हे नसेल, कधी कधी वाचत असेल तर ज्या दिवशी वाचलं त्या दिवशी पाळायचं. ब्रह्मचार्य पाळायचे, परान्न खायचं नाहीये. आणखी तिसरा नियम आहे कपाळाला कुंकू किंवा गंध लावायचं, महिलांनी पुरुषांनी अष्टगंध लावायचं. आणि कमीत कमी आपल्याला आवाज ऐकू येईल एवढ्या आवाजात तरी वाचायचं, मनात नवनाथ वाचायचा नाही. तर उलट असं असतं, नवनाथ असेल, कुठला ग्रंथ असेल तर आपण आपल्याला किंवा आपल्या आपण जिथे बसलो ना ज्या रूममध्ये तेवढा जरी आवाज आला ना तरी सफिशियंट आहे. कारण की कसं होतं, जेवढा आपला आवाज आपल्या घरात जाईल ना तर तेवढे आपल्या घरातले जी काही निगेटिव्ह ऊर्जा ती बाहेर निघून जात असते म्हणून. परंतु आपल्याला पण वाचण्याचं एक आवाजाचं लिमिट असतं, नाही तर आपल्या आवाजाने शेजार पाजारचे नको हे व्हायला. तर मग त्यामुळे आपण निदान कमीत कमी आपल्याला ऐकू येईल एवढा किंवा आपण बसलेल्या तेवढ्या जागेत तरी त्याचा आवाज येईल एवढं, किंवा आपल्या शेजारी कोणी बसला तर त्यांना ऐकू येईल एवढं तरी आवाजात आपण वाचन करायचे. आता झाला चौथा नियम. चौथा नियम आहे आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि रोज त्याच ठिकाणी वाचायला बसायचं. म्हणजे आज तुम्ही समजा हे पाठ करता, आज तुम्ही देवासमोर बसले, उद्या लगेच तुम्ही बेडरूम मध्ये बसाल, परवा लगेच हॉलमध्ये बसाल, असं करायचं नाही. देवासमोरच बसून वाचायचं. किंवा तुम्ही जर एखादा रूम असेल, तुमचा स्पेशल रूम असेल आणि तुम्हाला तिथे वाचायचं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक फोटो ठेवून, स्वामींचा फोटो ठेवून तिथे सुद्धा वाचू शकता. असं नाही का तुम्ही इथे वाचायला देवासमोरच वाचायचं, तुम्ही दुसरीकडे वाचू शकत नाही, असं काही नाही. तुम्ही कुठे पण वाचू शकतात, परंतु रोज त्याच ठिकाणी वाचा. म्हणजे बेडरूम मध्ये वाचलं तर बेडरूममध्ये शक्यतो नाहीच करू पारायण, परंतु तुम्ही ज्या रूममध्ये वाचलं त्या रूममध्येच वाचावं. झालं. आता बाकी नियम काही एवढे विशेष नाहीये. केसांना हा आणखी एक आहे, केसांना वेणी नसावी. आता तुम्ही असं चाप वगैरे लावू शकतात, मी कसं लावलं असं चाप वगैरे लावू शकतात वरती, काय प्रॉब्लेम नाही, चाप वगैरे लावू शकतात. आणि वेणी फक्त घालायची नाही. आता झालं याच्यासाठी. आता सांगतेला उडदाचे वडे, त्यानंतर हरभऱ्याची चणे असेल चण्याची भाजी करायची, घेवड्याची शेंगा, खिचडी, मुगाच्या डाळीची खिचडी एवढं करायचं आणि खीर एवढं करायचं. आता वाचन कसं करायचं हे सांगते. पहिले स्वामी स्तवन वाचायचे, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र घ्यायचा आहे, एक माळ शाबरी मंत्र घ्यायचा आहे. आता मला एका ताईने कमेंट केली होती, ताई शाबरी मंत्र कोणता, तर <laughs> हा शाबरी मंत्र कोणता? आता श्री स्वामी समर्थ हा एक मंत्र आहे, नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्यानंतर शाबरी मंत्र आहे ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा शाबरी मंत्र आहे. त्यानंतर नवनाथांचे जर 9 नवनाथांचा जो मंत्र आहे तो 9 वेळा म्हणायचा आहे. तो नव गोरक्ष चालिंद चरपट्टाच्छ अडभंग काणिप मचिंद्राद्या चौरिंगी रेवणक भद्री संज्ञा भूम्या बभव नवनाथ सिद्ध्या. हा गोरक्षनाथांचा नवनाथांचा मंत्र आहे. तो हा नवनाथांचा म्हणजे नवनाथांचा त्याच्यात उच्चार आलेले आहे, त्याचे नाव आलेले, म्हणून हा मंत्र आपल्याला 9 वेळा बोलायचा आहे. त्यानंतर संकल्प दिलेला आहे खाली. संकल्पामध्ये आपण जे आहे ते ओम नमो शाबरी शक्ती मम अरिष्ट आणि जे काय आपलं काम असेल ते कार्य सिद्ध कुरकुरु स्वा असं म्हणायचं. बाकी नंतर 1 ते 9 अध्याय वाचन करायचे. 1 ते 9 अध्याय वाचले की नंतर मागे शाबरी कवच आहे. एका ताईने मला ते शाबरी कवचवर पण व्हिडिओ बनवायला सांगितलेली, मी ते मी बनवेल ती, कारण की मी विसरून गेले होते, मला आता हे बघितलं आठवलं. तर नंतर 9 अध्याय झाले की एक शाबरी कवच आहे, हे कवच सुद्धा वाचायचं आणि असं आपण नंतर त्यानंतर जय जयकार घ्यायचा. असा आपला हा नवनाथांचा 9 ओवींच्या ग्रंथाचं वाचन आहे, त्याचं महत्व आहे. आता आपल्याला आजच्या व्हिडिओत समजलं असेल की हा ग्रंथ नवनाथांचा 9 अध्यायाचा ग्रंथ हा कशासाठी वाचायचा. करणी बाधा असेल, भूत बाधा, प्रेत बाधा असेल, कुठली बाधा असेल त्याच्यासाठी वाचायचं. आणि कुठलंच काही नसेल तर आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी वाचायचं, एक संरक्षण कवच निर्माण करण्यासाठी वाचायचं. आणखी एक सांगायचं की याचा रोज एक आपण अध्याय पण वाचू शकतो नित्यसेवामध्ये. म्हणजे आपण जसं नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचं 3 अध्याय वाचतो, दुर्गा सप्तशती 1 अध्याय 2 अध्याय वाचतो, त्यानंतर मल्हारी सप्तशती 2 अध्याय वाचतो, तसंच आपण रोज याचा एक अध्याय वाचू शकतो. त्याला नियम वगैरे काही नाही, नियम वगैरे काही नाही त्याला, पण आपण हे वाचू शकतो. फक्त एवढंच आहे की आपण जर कुठे याला गेलो, अंत्यविधीला गेलो तर आपण आंघोळ वगैरे करून मगच या ग्रंथाला हात लावा, किंवा आपल्याकडे जर पिरियड्स वगैरे आलेला असेल तर मग आपण तेव्हा शक्यतो टाळा, नाही तर मग आहे ना आपण त्यांना आपण ते उठायच्या अगोदर सकाळी लवकर वाचून घ्या. ते समजा आपल्या घरात कुठल्या महिलाला आलेला असेल तर आपण त्या झोपेतून उठायच्या अगोदर लवकर उठून वाचून योग्य ठिकाणी ठेवून द्यायचं, म्हणजे तिथे हात लागणार नाही. एवढं फक्त त्याला वाचून घ्यायचं, काळजी घ्यायची, बाकी काही नाही. मग बाकी नित्यसेवा तुम्ही नंतरही करू शकता, पण नवनाथांचं जे असतं तेवढं फक्त पाळायचं, बाकी विशेष काही नाही नियम त्याचे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.